नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण आपलं व्यावहारिक चरित्र कसं उभं करायचं. प्रत्येकाला वाटत असतं की आपला व्यवहार व्यापाराची वृद्धी व्हावी, पण आपलं व्यावहारिक चरित्र कसं उभं केलं म्हणजे आपल्याला व्यापारात वृद्धी होईल, व्यापारात वाढ मिळेल आणि त्यातून धनप्राप्ती उत्तम पद्धतीने होईल. कारण व्यवसाय वाढावा हे प्रत्येकाला वाटत असतं, व्यापार वाढावा, त्यातून धन मिळावं आणि आपण श्रीमंताहून श्रीमंत व्हावं. पण त्यासाठी आपलं व्यावहारिक चरित्र उभं करणं गरजेचं आहे. कारण चरित्र उत्तम असेल तर कार्य मिळेल, तर काम मिळेल आणि त्यातून व्यवसाय वृद्धी होईल. ते कसं होणार ते आपण आज बघू, कारण ते सर्वांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. व्यवहार वाढ व्हावी हे प्रत्येकाची इच्छा असते. तर स्वधर्माचरण निजनिष्ठे करी, कर्म व्यवहारा गती त्यानेची. स्वधर्माचरण निजनिष्ठे करी. स्वधर्माचरण म्हणजे काय? आपण जे काही कर्म करतोय, जो व्यापार करतो, जो व्यवहार करतोय, ते कर्म म्हणजे आपला स्वधर्म. ते कर्म करत असताना आपल्याला काय पाहिजे ज्याने आपलं चरित्र उभं राहील? तर निजनिष्ठे करी. ते कर्म व्यवहार व्यापार व्यवसाय करत असताना आपलं त्या कर्मावर निष्ठा किती आहे, किती प्रामाणिक आहे, ते महत्त्वाचं असतं. आणि कर्म व्यवहाराला गती त्याने मिळणार आहे. कारण कर्म करताना तुमची त्या कर्मावर निष्ठा किती आहे, किती प्रामाणिकपणे तुम्ही कार्य करताय हे लोक बघत असतात. ते जर उत्तम असेल तर त्या कर्म व्यवहाराला गती मिळणार आहे. असं जर आपण व्यवहार व्यवसायाबाबतीत केलं की कर्म निष्ठेने प्रामाणिकपणे केलं तर काय होणार? तर चरित्र व्यवहार दर्शन जनापरी. आपलं उत्तम चरित्र लोकांसमोर उभं राहतं की हा कर्म व्यवहार करताना निष्ठेने आणि प्रामाणिकपणे करतो, हे सर्वांच्या दर्शनात येतं, सर्वे बघतात. आणि मग त्याने काय होतं? कर्मवृद्धीचे फळ त्या योगीचे. जेव्हा लोक आपल्याकडे बघतात की हा कर्म निष्ठेने आणि प्रामाणिकपणे आणि कष्टाने करतोय, हे लोक जेव्हा बघतात त्यानंतर कर्मवृद्धी, मग त्याच व्यक्तीला काम दिलं जातं, त्याच व्यक्तीला कर्म मिळत जातं. कारण का? निष्ठा प्रामाणिकपणा याने तो कर्म करत असतो, याने आपलं व्यावहारिक चरित्र उभं राहत असतं. म्हणून कर्म स्वधर्म म्हणजे काय? जे कर्म कराल ते निष्ठेने प्रामाणिकपणे करा, याने तुमचं व्यावहारिक चरित्र उभं राहणार आहे. आणि चरित्र शुद्ध आणि सात्विक जर आपलं असेल तर नवसंधीचे येणे घडे. मग नवसंधी, नवनवीन लोक तुम्हाला भेटणार, नव्या प्रकारे व्यावहारिक संधी तुम्हाला उपलब्ध होणार. कशा होणार? चित्तजयाचे सात्विक.
सात्विक चित्त उभारणी आपल्याला करायची आहे आणि कर्मनिष्ठेने प्रामाणिकपणे करणं आहे. असं जर आपण केलं तर आपलं व्यावहारिक चरित्र हे उत्तम उभं राहील आणि ते चरित्रच आपल्याला नवनवीन संधी उपलब्ध करून देईल आणि त्यातून कर्म व्यवहार वाढणार आहे. हे लक्षात घ्या. व्यावसायिक दृष्टिकोन कसा, व्यवसाय व्यापार वृद्धी कशी करावी ती या पद्धतीने होत असते. व्यावहारिक क्षेत्र तुमचं उत्तम कसं उभं करावं, व्यक्तिगत चरित्र तुम्ही आपल्या व्यक्तिगत भावना त्या वेगळ्या, पण व्यावहारिक चरित्र वेगळं. व्यवसाय व्यापार करताना तुम्ही कुठल्या पद्धतीने करता त्यातून चरित्र तुमचं उभं राहील आणि ते चरित्र जर अशा प्रकारे असेल तर तुम्हाला नवनवीन संधी मिळेल आणि कर्म उत्तम घडेल. आणि जर विसंगत आपल्या त्या व्यावहारिक व्यावसायिक चरित्रात जर विसंगत असेल आणि निषिद्ध कर्म आपण करत असू ते व्यापार करताना, तर कुकर्माचा संग धरून कुकर्म आपण करत असू तर मग या गोष्टी प्राप्त होणार नाही, त्याने व्यवहार सिद्धी होणार नाही. कारण प्रतिमा आपली मलिन होणार आणि प्रतिमा जेव्हा मलिन होते तेव्हा नवनवीन संधी मिळत नाही आहे, त्या संधी सोडून निघून जात असतात. कारण निषिद्धाचरण आपण करत असतो, कर्माप्रती निष्ठा प्रामाणिकपणा आपला नाही. हे जेव्हा लोकांना कळेल तेव्हा आहे ते लोक सोडून जातील, नवे लोक तुम्हा संपर्कात येणार नाही. मग त्यातून कष्ट वाढतील आपले, अनेक कष्ट. म्हणून व्यावसायिक चरित्र कसं उभं करायचं ते आपण बघितलं. एकूणच चरित्र कसं निर्माण होतं तर चरित्र चित्ताची निजवृत्तीने मांडी, अध्यात्म संग संत समागमी. एकूणच एक तुम्हाला व्यावसायिक एक रहस्य सांगितलं की व्यावहारिक व्यापारिक चरित्र आपलं कसं उभं राहील आणि मूळ चरित्र आपलं कसं उभं राहतं. तर चरित्र चित्ताची, आपल्या चित्तात निर्मळ भावना असेल तर निजवृत्तीने आणि आपल्याला आपली स्ववृत्ती जर आपली जपून त्याच वृत्तीने आपण वागत राहिलो तर आपलं व्यक्तिगत चरित्रही उत्तम होऊ शकतं. कारण कर्म व्यवहार किंवा एखाद्या प्रती गोष्ट वाईट करत असताना ती आपल्या प्रती घडू नये, ज्या ज्या गोष्टी आपल्या प्रती घडू नये असं आपल्याला वाटतं त्या गोष्टी दुसऱ्यांप्रतीही घडू नये, करू नये, ही भावना चित्तशुद्धीची होते. म्हणून व्यावसायिक चरित्र कसं उभं राहतं, कसं उभं करावं ज्यातून व्यापार वाढेल त्याविषयी आपण चिंतन केलं. हे चिंतन आवडलं असेल तर नक्की मला कळवा. अध्यात्मोपदेश भूषण महाजन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.